नमस्कार, मी डॉक्टर मुंजाजी भोसले, जलशास्त्र विशेषज्ञ, nanaji deshmukh कृषी संजीवनी प्रकल्प, मुंबई. आज आपण प्रकल्प टप्पा 2 अंतर्गत अतिशय महत्त्वपूर्ण घटक पाण्याचा ताळेबंद याविषयी माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला गुगलवर mahapokra.gov.in search केल्यानंतर, वेबसाईट ओपन केल्यानंतर आपल्याला जे वरच्या बाजूला ग्रीन कलरचं जे पट्टी दिसते त्यामध्ये कर्मचाऱ्यांसाठी माहिती व सूचना या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर यामध्ये आपल्याला मोबाईल ॲप लिंक्स या टॅबवर क्लिक करूयात आपण. यामध्ये मोबाईल ॲप लिंक्सवर क्लिक केल्यानंतर आपल्याला वॉटर बजेट ॲप येलो कलरचे टॅब दिसेल. यावर आपल्याला क्लिक करायचे आहे आणि क्लिक केल्यानंतर आपल्याला हे वॉटर बजेट ॲप ॲप्लिकेशन आपण इथून डाउनलोड करू शकतो. आपल्याला अशा पद्धतीचा ॲप्लिकेशन ओपन होईल आपल्या मोबाईलमध्ये. तर या ठिकाणी आपल्याला टीम्स पोर्टलकडून जो काही युजर ID आणि पासवर्ड दिलेला असेल तो युजर ID password आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. आपण लॉग इन करूयात. लॉग इन झालेला आहे. यामध्ये आपल्याला सिलेक्ट विलेज आणि इतर 4 टॅब दिसतात. तर आपण ज्या गावाचा आपल्याला पाण्याचा ताळेबंद काढायचा आहे त्या गावावर आपण गाव निवडू शकतो. आता ही गावं कोणती येतील, तर जी कृषी सहाय्यकांना असाइन विलेजेस असतील त्या गावांची यादी या ठिकाणी दिसेल आपल्याला. आपण गाव निवडूयात. आपण गाव निवडलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला 4 टॅब दिसतात. आपल्याला पाण्याचा ताळेबंद काढावायचा असेल, पाण्याचा ताळेबंद काढताना आपल्याला ह्या सर्व जे 4 टॅब दिसतील याची माहिती स्टेप बाय स्टेप भरावायची आहे. आता सर्वप्रथम आपण पाण्याचा ताळेबंद का काढला पाहिजे, कशासाठी काढणे आवश्यक आहे, तर आपला पूर्ण प्रकल्पातील गावं हे मान्सून सीझनमध्ये जो काही पाऊस पडतो त्या पावसावर अवलंबून असल्यामुळे जे काही खरीपातील ड्राय स्पेल पडतो त्या ड्राय स्पेलमधील पिकाला पाण्याची कमतरता असेल किंवा त्यामुळं पिकावर पाण्याचा ताण निर्माण होणारा, त्यामुळे पीक उत्पादकतासुद्धा कमी होऊ शकते आणि पावसाचं अनियमितता असेल किंवा अवेळी पाऊस पडणे असेल यासाठी आपल्याला पाण्याचा ताळेबंद काढणं महत्त्वाचं आहे. तर आपल्याला आणखी एक सर्वात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी असेल तर पाण्याचा ताळेबंद आपण कधी काढला पाहिजे, आपण खरीप हंगाम संपल्यानंतर आणि रब्बी हंगाम पूर्वनियोजन जी बैठक असते म्हणजे साधारणतः ऑक्टोबर महिन्यामध्ये, तर यावेळेस आपण दरवर्षी पाण्याचा ताळेबंद काढणे आवश्यक आहे. परंतु आता सध्या आपलं गावनिहाय मायक्रो प्लॅनिंग सूक्ष्म नियोजन प्रक्रिया ही मार्च किंवा एप्रिलमध्ये होत असल्यामुळे आपल्याला मार्च किंवा एप्रिलमध्येच पाण्याचा ताळेबंद काढणं आवश्यक आहे. आणि या ठिकाणी आपल्याला रब्बी हंगामातील प्रस्तावित पिकानुसार पाण्याचा ताळेबंद ही 3 नंबरची जी टॅब दिसते, तर ह्या ठिकाणी सध्या चालू असलेल्या रब्बी हंगामातील पीक पद्धती आणि क्षेत्र या ठिकाणी भरावायचे आहे. आणि दरवर्षी आपण ऑक्टोबरमध्ये पाण्याचा ताळेबंद काढतो, त्यावेळेस आपल्याला प्रस्तावित पीक रचना आपण रब्बीतील भरू शकतो. ही एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी आपण लक्षात घ्यायची आहे. चला तर आपण एक एक माहिती भरूयात. सर्वप्रथम पिण्याच्या पाण्याची गरज सद्यस्थिती या टॅबवर मी क्लिक करतोय. ही आपण माहिती भरण्यासाठी क्लिक केलेलं आहे. आपल्याला सर्वच माहिती यामध्ये भरावायची आहे. लोकसंख्या आहे, त्यानंतर जनावरांची संख्या आहे, शेळ्या मेंढ्या आहे. आपल्याला एक एक माहिती आपण भरू शकतो. माहिती भरल्यानंतर आपल्याला ती माहिती जतन करायची आहे. जतन करा आणि सादर करा. जतन करा म्हणजे तात्पुरती माहिती जतन होऊ शकते तुमच्या मोबाईलमध्ये, आणि सादर करा म्हणजे कायमस्वरूपी माहिती सेव्ह केली जाते. आणि ज्या ज्या ठिकाणी नेटवर्कचा प्रॉब्लेम असेल, ज्या गावामध्ये रेंजचा प्रॉब्लेम असेल त्या ठिकाणी आपण माहिती भरून जतन करू शकतो. आणि जेव्हा नेटवर्क येईल किंवा तो मोबाईल नेटवर्कमध्ये येईल तेव्हा ती माहिती सादर करा केल्यानंतरच ती माहिती कायमस्वरूपी सेव्ह होऊ शकते. ही एक माहिती लक्षात ठेवूया आपण. आपण सादर करूयात. डाटा अपडेटेड सक्सेसफुली, याचा अर्थ ती माहिती सादर झालेली आहे. त्यानंतर खरीप हंगामातील पाण्याचा ताळेबंद ही टॅब ओपन केल्यानंतर आपल्याला गावाचे नाव दिसेल, गावाचे क्षेत्र, पर्जन्य वर्ष, एकूण पर्जन्यमान आपल्याला या ठिकाणी हे प्रिफिल्ड माहिती असेल, ही आपल्याला भरावायची आवश्यकता नाही. तर आपल्याला कोणती माहिती भरावी लागेल आणि यामध्ये आणखी एक पर्जन्य वर्ष म्हणजे नेमकं कोणतं, तर आपण ऑक्टोबर महिन्यामध्ये ही माहिती गावाचा पाण्याचा ताळेबंद काढणार आहोत. तर त्यावेळेस पर्जन्य वर्ष म्हणजे कोणतं, जून ते सप्टेंबर किंवा ऑक्टोबरपर्यंत हे पर्जन्य वर्ष आपण गृहीत धरत असतो. तर या ठिकाणी आपल्याला ही माहिती ऑटोमॅटिक प्रिफिल्ड येईल. आपल्याला माहिती कोणती भरायची आहे, अस्तित्वातील मृद व जलसंधारणाची कामे, पिकाखालील क्षेत्र व भूमी उपयोगिता वर्गीकरण ही माहिती आपल्याला भरावायची आहे. तर आपण या ठिकाणी अस्तित्वातील मृद व जलसंधारण कामे आपल्याला माहिती भरायची. कुठे कामाचा प्रकार हे प्लस चिन्ह दिसते, या ठिकाणी आपल्याला क्लिक करून ती माहिती भरायची. यानंतर आपल्याला निवडा ऑप्शन आलेला आहे.
त्यानंतर आपल्याला सर्व कामांची यादी दिसलेली आहे. यामधून आपण कामाचं नाव निवडूयात, संख्या टाकता येईल या ठिकाणी, जतन करा, डाटा सेव्ह सक्सेसफुली हे उपचारसुद्धा या ठिकाणी आलेले आहे. त्यानंतर आपण पिकाखालील क्षेत्र हे सुद्धा आपल्याला ॲड करायचं आहे. या ठिकाणी ॲड केलेलं आहे. तुम्हाला वाटलं माहिती चुकीची आहे तर तुम्ही अपडेटेड माहितीसुद्धा या ठिकाणी भरू शकता. आपण डिलीट पण करू शकतो, नवीन ॲड पण करू शकतो. अस्तित्वातील खरीप पिकांची यादी त्यामधून निवडायचं आहे आपल्याला. आपण परत भरूयात. पीक निवडलं, क्षेत्र आपण या ठिकाणी देऊयात, जतन करा, केलं आहे. तर अशी आपण माहिती भरू शकतो. आणखी एखादा पीक आपण टाकू शकतो. अस्तित्व यादी प्लस या चिन्हावर सिलेक्ट करून निवडा, सिलेक्ट केलं आपण, क्षेत्रसुद्धा आपण इथे भरू शकतो. जतन करा, ते पण पीक आलेलं आहे. आता आपल्याला भूमी उपयोगिता वर्गीकरण हे क्षेत्र भरावायचं आहे. आपण डिलीट करू शकतो, नवीन ॲड देखील करू शकतो. भूमी उपयोगिता यादी गाव शहरातील जे काही भूमी उपयोगिता वर्गीकरणातील गाव शहरात असेल या यादीमधील आपण ते निवडायचं आहे. चालूपड आहे, पोटखराबा असेल, वनक्षेत्र असेल, जे असेल ते आपण या ठिकाणी निवडून भरावायचं आहे. या ठिकाणी आपण भरलेली आहे माहिती, जतन देखील केली. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा आपण खरीप हंगामातील माहिती भरणार असू तेव्हा पिकाखालील क्षेत्र व भूमी उपयोगिता वर्गीकरण हे क्षेत्र हे दोन्ही मिळून गावाच्या क्षेत्रा एवढे असले पाहिजे. ते कमी असेल किंवा जास्त असल्यास आपली माहिती जतन करा किंवा सादर करा होणार नाही. ही खबरदारी सर्वांनी घ्यायची आहे. पिकाखालील क्षेत्र व भूमी उपयोगिता वर्गीकरण क्षेत्र हे दोन्ही मिळून गावाच्या क्षेत्रा एवढे असणे गरजेचं आहे, तरच आपली माहिती जतन करा किंवा सादर करा होईल. आणि या ठिकाणी गडद निळ्या रंगाचा आपल्याला मार्क केलेला दिसेल, डार्क ब्ल्यू कलर, तरच आपली माहिती ती इक्वल क्षेत्र म्हणजे सारखं क्षेत्र आहे असं आपल्याला समजेल. आपण माहिती जतन करूयात, आपण माहिती सादर करूयात. डाटा सेव्ड सक्सेसफुली आलेला आहे. आपण खरीप हंगामाची माहिती भरली, त्यामुळे आपल्याला आता बॅक जाऊयात आपण मुख्य पृष्ठावर, डॅशबोर्डवर. आपण खरीप हंगामाची माहिती भरल्यामुळे आता अहवाल आपण बघूयात. खरीप अहवाल खरीप अहवाल क्लिक केलं मी, खरीप अहवाल ओपन झाला या ठिकाणी. आता काय काय दिसतंय अहवालामध्ये? गावाचे नाव आहे, पर्जन्य वर्ष आहे, एकूण पर्जन्यमान दिसते आणि दिनांक दिसतो. दिनांक कोणता येत असतो या ठिकाणी? तर आपण ज्यावेळी गावनिहाय पाण्याचा ताळेबंद काढू त्याच दिवशीचा या ठिकाणी दिनांक येतो. आता खाली बघूयात, आपल्याला विविध प्रकारचे कॉलम दिसतात. यामध्ये पहिला कॉलम आहे गावाचे क्षेत्र आलेले आहे हेक्टरमध्ये. नंतर खरीप हंगामात पडलेल्या पावसाचे पाणी आहे, गाव शिवारात निर्माण झालेला अबदाव आहे, सर्व कोटी लिटरमध्ये आणि टीशेमध्ये पण आपण दिलेलं आहे. गाव शहरात आतापर्यंत अडवलेला अबदाव आहे, गाव शहरात अडवण्यासाठी शिल्लक अबदाव आहे, खरीपातील पिकाची पाण्याची गरज आहे. जे आपण खरीपातील पिकं नावं आणि क्षेत्र दिलेलं होतं त्या पिकांची पाण्याची गरज, त्यानंतर प्रत्यक्षात पिकाला मिळालेले पाणी, खरीपात निर्माण झालेली पाण्याची तूट, सद्यस्थितीतील मातीतील ओलावा. आता सद्यस्थितीतील मातीतील ओलावा म्हणजे नेमकं काय, की आपण जेव्हा ऑक्टोबर महिन्यामध्ये रब्बी पूर्व हंगाम बैठकीचे नियोजन करणार असू त्यावेळी आपण पाण्याचा ताळेबंद काढताना तेव्हाची मातीतील ओलावा हे आपल्याला व्हॅल्यू या ठिकाणी येईल. पावसाळ्यात झालेले भूजल पुनर्भरण देखील येईल. आणि 11वा कॉलम आहे खरीपातील पाण्याचा ताळेबंद. तर अशा पद्धतीनं हे सर्व अहवाल आपण या ठिकाणी त्या रब्बी पूर्व हंगाम बैठकीमध्ये आपल्याला ह्या अहवालाचं वाचन करायचं आहे आणि या अहवालाचं विश्लेषण देखील करायचं आहे आणि या अहवालावर आपल्याला चर्चा करावयाची आहे. तर चर्चा करण्यासाठी कोणकोणते महत्त्वाचे बाबी या ठिकाणी तुम्हाला महत्त्वाचे असतील हे आपण बघूयात. तो गाव शहरात किती पाणी पावसाचे पडलेले आहे ते पण या ठिकाणी आहे. त्या एकूण पाण्यापैकी किती आपदा निर्माण झालेला आहे ते पण आहे आणि निर्माण झालेल्या अपदावापैकी किती गाव शहरात अडवलेले आहे हे कसे आपल्याला कळणार की गाव शहरात जे काही आपण अस्तित्वातील मृदजल संधारणाची कामं असते ती आपण ॲड केलेली आहे, त्याद्वारे आपण अडवलेला किती आहे अपदाव हे आपल्याला समजेल. त्यानंतर अडवण्यासाठी शिल्लक किती अपदाव आहे हे पण आपल्या या ठिकाणी दिसेल आणि या ठिकाणी आपण मार्क केलेलं आहे त्याला निळ्या रंगानं. खरीपातील पिकाची पाण्याची गरज हे आपल्याला माहिती आहे. त्यानंतर प्रत्यक्षात पिकाला किती पाणी मिळालं, एवढी पाण्याची गरज होती आणि प्रत्यक्षात किती मिळालं हे पण आपल्याला या ठिकाणी आणि त्याद्वारे निर्माण झालेली पाण्याचे तूट हे देखील आपल्याला दिसेल. आणि ह्या सर्व गोष्टीचं आपल्याला त्या ठिकाणी विश्लेषण किंवा चर्चा घडवून आणवायची आहे. आणि सध्या परिस्थितीतील मातीतील ओलावा आणि पावसाळ्यात झालेले भूजल पुनर्भरण ह्या सर्व कॉलमचा आपल्याला त्या ठिकाणी चर्चा करायची आहे. बॅक जाऊयात आपण. 3 नंबरचे टॅब आहे रब्बी हंगामातील प्रस्तावित पिकानुसार पाण्याचा ताळेबंद, हे आपण क्लिक करूयात. यामध्ये आपल्याला गावाचे क्षेत्र आहे, पर्जन्यवर्ष आहे, एकूण पर्जन्यमान ही माहिती आपल्याला प्रिफिल्ड आहे, गावाचे नाव तर आहे वर. त्यानंतर आपल्याला भरावयाची माहिती कोणती असेल तर प्रस्तावित रब्बी पिकं व क्षेत्र आपण भरावायचे आहे. आता या ठिकाणी कापूस पीक आलेलं आहे, आपण आता भरलेलं आहे का नाही, तर आपण कधी भरलं होतं हे खरीप हंगामात पिकांचे नाव भरत असताना ते या ठिकाणी फिल केलेलं होतं. परंतु हे या ठिकाणी का आलं, कारण आपण रब्बी हंगामामध्ये जेव्हा ऑक्टोबरमध्ये प्रस्तावित पिकं करू रब्बी हंगामातील, तेव्हा खरीप हंगामात भरलेलं कापूस पीक हे देखील त्या हंगामामध्ये उभं असेल आणि म्हणून हे पीक जे जे लॉंग खरीप असेल, बहुवार्षिक पीक असेल, हे आपण खरीप हंगामामध्ये भरली असेल त्या माहिती तर ती बॅकएंडनं आपल्याला रब्बी हंगामामध्ये जेव्हा आपण माहिती भराल ती ऑटोमॅटिक या ठिकाणी घेतली जाईल. आता बहुवार्षिक म्हणजे फळपिकं असतील, तुम्ही रब्बी हंगामामध्ये ती ॲड केली असतील तर डबल तुम्हाला या ठिकाणी ॲड करायची आवश्यकता नसते, ते ऑटोमॅटिक बॅकएंडनं आपण या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपल्याला प्रस्तावित रब्बी पिकं या ठिकाणी भरायचे आहेत. आपण भरलेली माहिती डिलीट देखील करू शकतो किंवा नवीन भरूसुद्धा करू शकतो. प्रस्तावित पिकांची यादी प्लस चिन्हावर क्लिक केल्यानंतर आपल्याला निवडा ऑप्शन येईल. त्यानंतर आपण पीक निवडूया, नंतर क्षेत्र आपण भरू शकतो, जतन करा. अशा पद्धतीनं हे क्षेत्र आपण या ठिकाणी भरलेलं आहे पीक. आणखी एखादं आपल्याला वाटलं पीक निवडूयात, जतन करा. अशा पद्धतीनं आपण प्रस्तावित पिकांची यादी या बटनावर क्लिक करून आपण पीक निवडू शकतो आणि जतन करा करू शकतो. आता या ज्याप्रमाणे खरीप हंगामाची माहिती भरताना पिकांची यादी क्षेत्र व भूमी उपयोगिता वर्गीकरण क्षेत्र हे गावाच्या क्षेत्राएवढे असावे ही अट होती, परंतु जेव्हा आपण रब्बी हंगामातील माहिती भरू तेव्हा ही अट आपल्याला नसेल, कारण रब्बी हंगामाचं क्षेत्र जे काय असेल हे खरीप हंगामाच्या क्षेत्रापेक्षा कमीच असते. का? कारण आपलं पूर्ण क्षेत्र कसं आहे, गावाचं क्षेत्र हे पावसावर आधारित आहे आणि रब्बी हंगामामध्ये पाऊस असतो का? नाही, त्यामुळे हे आपण या ठिकाणी व्हॅलिडेशन दिलेलं नाही. परंतु खरीप हंगामाचा जेव्हा आपण माहिती भराल तेव्हा त्या ठिकाणी ती गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आपण माहिती जतन करूयात, जतन झाली माहिती आपण सादर देखील करूयात, कायमस्वरूपी सेव्ह झालेली माहिती. बॅक जाऊयात आपण होम पेजला.
यानंतर सर्वप्रथम लक्षात घेऊ प्रस्तावित मृद व जलसंधारण कामानुसार पाण्याचा ताळेबंद अतिशय महत्त्वपूर्ण घटक आपल्या प्रकल्प टप्पा 2 अंतर्गत जे काही मृद व जलसंधारण आराखडा आपण बनवणार आहोत तो मृद व जलसंधारण आराखडा आपल्याला पाण्याच्या ताळेबंदातूनच तयार करायचा आहे, प्रस्तावित करावायचा आहे. तर आपण या टॅबला क्लिक करूयात. क्लिक केल्यानंतर आपल्याला गावाचे क्षेत्र असेल, पर्जन्य वर्ष असेल, एकूण पर्जन्यमान हे दिसेल. त्यानंतर बघा अडवण्यासाठी शिल्लक अपदाव जो आपण खरीप हंगाममधील जो अहवाल बघितला होता त्या अहवालामधील एक कॉलम होता अडवण्यासाठी शिल्लक अपदाव किती आहे तो आपण या ठिकाणी घेतलेला आहे. आता मृद व जलसंधारण कामं आपण प्रस्तावित करणार आहोत, हे कशाच्या आधारावर करायचे असतात तर आपण या ठिकाणी अडवण्यासाठी शिल्लक किती अपदाव आहे त्या गाव शहरामध्ये ही व्हॅल्यूचा विचार करून आपण कामं प्रस्तावित करायची आहेत. तर कशा पद्धतीने आपण कामं प्रस्तावित करणार आहोत, कामाचा प्रकार प्लस चिन्ह दिसते यावर क्लिक करायचं आहे. चला आपण करूया क्लिक.
अशा पद्धतीनं कामाचा प्रकार प्लस चिन्ह यावर आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला गाव शिवाराचा नकाशा या ठिकाणी ओपन झालेला दिसेल. यामध्ये ही जी स्क्रीन दिसते यामध्ये आपल्याला वरच्या बाजूने अडवण्यासाठी शिल्लक अपधाव आहे दिसतोय, प्रस्तावित कामाद्वारे उपलब्ध होणारा अपधाव दिसतोय, त्यानंतर उरलेला अपधाव, उरलेला अपधाव म्हणजेच प्रस्तावित कामे करून देखील जो काय अपधाव शिल्लक राहतो तो देखील या ठिकाणी आपण बघू शकतो. आणि उजव्या बाजूला वरच्या दिशेने उजव्या बाजूला 3 राऊंड दिसतात आपल्याला. यामध्ये जो पहिलं राऊंड आहे गोल कलरचं, हे आपल्याला मोबाईलचे लोकेशन म्हणजेच आपण आपला मोबाईल गाव शहरामध्ये जेव्हा असू तेव्हा आपलं स्वतःचं लोकेशन हे त्या ठिकाणी आपल्याला दर्शवते. यावर आपण क्लिक करून बघूयात. अशा पद्धतीचं ज्या ठिकाणी आपण असू त्या ठिकाणचं आपलं लोकेशन या ठिकाणी आपल्याला दिसेल. त्यानंतर 2 नंबरचं जे राऊंड दिसते यावर आपण क्लिक करूयात, केलेलं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला गाव शहराचा नकाशा आपल्याला दिसेल, सर्वे क्रमांक सर्व आपण या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. जे 3 नंबरचं राऊंड आहे यावर आपण क्लिक करूयात. यामध्ये आपल्याला लिजेंड्स म्हणजे अस्तित्वातील पाणलोट क्षेत्र उपचार दिसते, सर्व उपचारांची आपल्याला चिन्हे पण या ठिकाणी दिसतात. त्यानंतर नेक्स्ट केल्यानंतर बघूयात आपण नेक्स्ट, यामध्ये संभाव्य उघड नियंत्रणाचे उपचार आणि त्यांचे सिम्बॉलसुद्धा आपण या ठिकाणी आपल्याला दिसतात. त्यानंतर नेक्स्ट केल्यानंतर आपल्याला आणखी संभाव्य पाणलोट क्षेत्र उपचार आणि त्यांचे सिम्बॉल किंवा कलर कोडिंग हे सुद्धा आपण या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. अशा पद्धतीने आपण हे जे काही 3 राऊंड या ठिकाणी दिलेले आहेत ते आपण या ठिकाणी बघितलेले आहेत. आता आपल्याला अतिशय महत्त्वपूर्ण माहिती जी की आपण आपल्या गाव शहरामध्ये जे काही आपल्याला मृद जलसंधारणाची कामं प्रस्तावित करायची आहेत आणि ती आपण कशाच्या आधारावर करणार आहोत की आढळण्यासाठी शिल्लक अबदाव किती आहे त्याच्या आधारे आपल्याला मृद जलसंधारणाची कामं प्रस्तावित करायची आहेत. या स्क्रीनच्या खाली आपल्याला प्लस मेनू हे टॅब दिसते. यावर आपण क्लिक करून आपल्याला पुढील जे काही उपचार आहेत, उघडीवर उपचार आणि क्षेत्रोपचार, हे आपल्याला प्रस्तावित करण्यासाठी आपण या प्लस मेनू ह्या टॅबवर क्लिक करूयात. क्लिक केल्यानंतर आपल्याला बघा लेअर, क्षेत्र उपचार, उघडीवरील उपचार हे तीन टॅब दिसतील. आता आपण बघूयात लेअरमध्ये काय आहे. लेअरमध्ये क्लिक केल्यानंतर आपल्याला बेस लेअर, सॅटेलाईट लेअर आणि WMS layer म्हणजे गाव शहराचे विविध प्रकारचे आपण व्ह्यूनं अशा प्रकारे बघू शकतो. बेस लेअर म्हणजे बेस मॅप आपल्याला ओपन होईल. त्यानंतर सॅटेलाईट लेअर, सॅटेलाईट व्ह्यू आपण बघू शकतो. अशा पद्धतीने हे तीन प्रकारचे लेअर आपण या ठिकाणी बघू शकतो. त्यानंतर बघा क्षेत्रोपचार आणि उघडीवरील उपचार. आता आपल्याला दोन प्रकारचे आपण काम प्रस्तावित करू शकतो. एक आहे क्षेत्रोपचार आणि त्यानंतर उघडीवरील उपचार. सर्वप्रथम आपण क्षेत्रोपचार कामं प्रस्तावित करूयात. यासाठी आपल्याला क्षेत्रोपचार या टॅबवर क्लिक करायचे आहे. चला तर आपण क्लिक करूयात. क्लिक केलेला आहे, क्षेत्रोपचार सक्रिय झालेला आहे असा आपल्याला संदेश येईल. आणि जेव्हा सक्रिय नसेल तेव्हा आपल्याला डबल क्लिक करून ते सक्रिय झाल्यानंतरच आपण क्षेत्रोपचाराची कामे मार्क करू शकतो. आता या ठिकाणी काय काय दिसते बघा. डाव्या बाजूला क्षेत्रोपचार अपलोड करा, क्षेत्रोपचार साफ करा हे सुद्धा टॅब या ठिकाणी दिलेले आहेत. आपण क्षेत्रोपचारावर क्लिक केल्यानंतर आपल्याला ज्या सर्वे क्रमांकामध्ये क्षेत्रोपचाराची कामे प्रस्तावित करायची आहेत, मार्क करायचे आहेत, त्या सर्वे क्रमांकावर आपण जाऊन या ठिकाणी मार्क करू शकतो. तर आता कसे मार्क करायचे आहेत बघूयात. या ठिकाणी मी 40 सर्वे क्रमांकवर क्लिक केलेला आहे. त्यानंतर 41 बघा दिसते, डॉट दिसतो आपल्याला क्लिअर. त्यानंतर या ठिकाणी 42, त्या ठिकाणी आपण या ठिकाणी मार्क केलेला आहे आणि 43 पण या ठिकाणी मार्क करतो. अशा पद्धतीने आपण हे क्षेत्रोपचार या सर्वे क्रमांकामध्ये आपण मार्क केलेला आहे. आता मार्क केल्यानंतर आपल्याला काय करायचं की क्षेत्रोपचार अपलोड करायचे. ही डाव्या बाजूला टॅब दिसते बघा, क्षेत्रोपचार अपलोड करा, या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला क्षेत्रोपचार डेटा अपलोड करा असे टॅब ओपन होईल. यामध्ये खालीलपैकी एक पर्याय निवडा. या निवडा ऑप्शनवर आपल्याला काय काय माहिती दिसते, त्यानंतर सर्वे क्रमांक दिसतो, त्यानंतर एरिया इन हेक्टर, किती क्षेत्रावर आपल्याला ते प्रस्तावित करायचे आहेत क्षेत्रोपचार कामे ते पण आहे. आणि अशा पद्धतीची आपल्याला माहिती भरायची आहे. आपण या ठिकाणी निवड ऑप्शनमधून हे जे काही उपचारांची नावं आहेत क्षेत्रोपचारांची, त्यापैकी आपण जे आपल्याला प्रस्तावित करायचे ते आपण या ठिकाणी क्लिक करूयात. या ठिकाणी मी सलग समपातळी चर 0.30 मीटर यावर क्लिक करूयात. केलेलं आहे. त्या ठिकाणी त्याचं नाव पण आलं आहे. आता आपल्याला सर्वे क्रमांक टाकायचा आहे. कितीमध्ये आपण प्रस्तावित केली होती, 40 आपण ॲड केलं. त्यानंतर आणखी 41 ॲड केलेलं आहे. त्यानंतर नेक्स्ट आपण सुद्धा ॲड करूयात. जे आपण सर्व क्रमांकामध्ये आपण प्रस्तावित केलेलं आहे ते आपण या ठिकाणी सर्व क्रमांक देखील आपण ॲड करू शकतो सर्वच. आणि किती क्षेत्रावर आपण प्रस्तावित केले होते, मार्क केलं होतं हे काम, ते आपण या ठिकाणी क्षेत्रसुद्धा या ठिकाणी टाकू शकतो. या ठिकाणी खाली दोन टॅब दिसतात, खाली रद्द करावं, सबमिट करा. आपल्याला क्षेत्र चेंज करायचं असेल तर आपण रद्द करा आणि नव्याने आपण ॲड देखील करू शकतो. आणि आपल्याला वाटलं हे बरोबर आहे माहिती आपली, तर आपण सबमिट करा या टॅबवर आपण क्लिक करून माहिती सबमिट करू शकतो. जिओ डाटा स्टोअर्ड सक्सेसफुली असा आपल्याला मॅसेज या ठिकाणी येईल. हे आपण क्षेत्रोपचार मार्क केलेला आहे. यानंतर आपण उघडीवरील उपचार हे देखील मार्क करूयात. यासाठी आपल्याला उघडीवरील उपचार या टॅबवर क्लिक करायचं आहे. सक्रिय आहे असा आपल्याला संदेश आल्यानंतर आपण मार्क करू शकतो. असक्रिय असेल तर आपल्याला मार्क होणार नाही, त्यासाठी आपल्याला सक्रिय आहे असा संदेश येणं अपेक्षित. त्यासाठी आपण परत त्यावर क्लिक केल्यानंतर ते तसा मॅसेज आल्यानंतरच आपण मार्क करू शकतो. ह्या संदेशाकडे थोडं व्यवस्थित लक्ष देणं गरजेचं आहे. तर आपण क्लिक केलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला उघडीवर उपचार म्हटलं तर ड्रेनेज लाईन ट्रीटमेंट, तर या ठिकाणी आपल्याला नाला दिसतो बघा 222 सर्वे क्रमांकामध्ये आपण या ठिकाणी मार्क करू शकतो. या ठिकाणी अशा पद्धतीनं मार्क करूयात. आपण केलेला आहे मार्क. त्यानंतर उघडीवरील उपचार डेटा अपलोड करा ही टॅब ओपन झाली. या ठिकाणी निवडा म्हणून आपण जे काय आपल्याला उपचार निवडायचा आहे, मार्क करायचा आहे, प्रस्तावित करायचं आहे क्षेत्र उघडीवरील उपचार, ते आपण या ठिकाणी निवडू शकतो. सिमेंट नाला बांध निवडलेला आहे. गट नंबर आपण त्या ठिकाणी देऊयात. ज्या सर्वे क्रमांकामध्ये आपण मार्क केलेला आहे, प्रस्तावित करायचं आहे, ते सर्व क्रमांक आपण या ठिकाणी टाकलेला आहे आणि सबमिट करा या टॅबवर आपण क्लिक करूयात. केलेला आहे आपण सबमिट. आपल्याला वाटलं थोडं बाजूला झालेलं आहे किंवा त्या ठिकाणी न येता दुसरीकडे झालेलं आहे, आपण या ठिकाणी ती ॲक्टिव्हिटी डिलीट देखील करू शकतो किंवा ती ॲक्टिव्हिटी अशा पद्धतीने आपण सेव्ह केल्यानंतर खरोखर आपण जे काही कामं मार्क केले होते नकाशावर ते कामं प्रस्तावित केलेले या ठिकाणी आलेले आहेत किंवा नाही हे देखील आपण चेक करूयात. बघा, आपण सुरुवातीला क्षेत्र उपचार सलग समपातळी चर आपण हे मार्क केलं होतं, या ठिकाणी आलेलं आहे. त्यानंतर सिमेंट नाला बांध हे सुद्धा आपण या ठिकाणी मार्क केलं होतं, हे आपण या ठिकाणी आलेलं आहे. अशा पद्धतीनं आपण जे कामं आपण नकाशावर मार्क करूयात ती कामं या ठिकाणी दिसणं गरजेचं आहे आणि या ठिकाणी आलेली आहेत. आणि ही आलेली कामं खरंच त्या नकाशावर आहेत किंवा नाही हे आपल्याला बघण्यासाठी बघा खाली शेवटची टॅब आहे मृद व जलसंधारण कामे पहा, इथून देखील आपण पाहू शकतो. आता आपल्याला वाटलं ही माहिती आपण भरलेली आहे आणि ही माहिती भरल्यानंतर आपल्याला सादर करा हे टॅबवर क्लिक करायचं आहे. Your propose NRM data saved successfully. आपण जोपर्यंत सादर करा करत नाहीत तोपर्यंत आपली माहिती ही जतन केली जाणार नाही, कायमस्वरूपी म्हणजे सेव्ह होणार नाही. आता बघूयात आपण सर्वप्रथम आपण अडवण्यासाठी शिल्लक अपदाव किती होता कामं प्रस्तावित करण्याच्या पूर्वी आणि कामं प्रस्तावित केल्यानंतर जे काही कामं प्रस्तावित केली त्या कामाद्वारे किती अपदाव अडवला जाऊ शकतो हे देखील या ठिकाणी आलेले आहे. आणि कामं प्रस्तावित करून देखील काही शिल्लक अपदाव राहतो तो देखील या ठिकाणी आलेला आहे. अशा पद्धतीनं शिल्लक अपदाव किती आहे अडवण्यासाठी शिल्लक अपदावानुसार आपल्याला कामं प्रस्तावित करायची आहे. अडवण्यासाठी शिल्लक अपदावपेक्षा आपण जर जास्त अपदावाची कामे जर प्रस्तावित करत असू तर आपल्याला या ठिकाणी माहिती सबमिट केली जाणार नाही. असा बऱ्याच वेळेस प्रॉब्लेम आपल्याला येतो. त्यामुळं जो काही अडवण्यासाठी शिल्लक अपदाव आहे त्यापेक्षा कमी आपण कामं प्रस्तावित करू शकतो, तरच आपली माहिती सादर केली जाऊ शकते. आपण मृद जलसंधारण कामे या ठिकाणी प्रस्तावित केलेले बघू शकतो नकाशावर. अशा पद्धतीनं आपण जे काही कामं प्रस्तावित केली होती, मार्क केली होती, ती कामं आपल्या या ठिकाणी आलेली आहेत. बघा, क्षेत्रोपचार देखील आहे आणि उघडीवरील उपचार देखील या ठिकाणी आलेले आहे. अशा पद्धतीनं पाण्याचा ताळेबंद आधारित आपल्याला मृद जलसंधारण आराखडा प्रस्तावित करायचा आहे हे ॲप्लिकेशनचा वापर करून. आज आपण या ठिकाणी पाण्याचा ताळेबंद ॲप्लिकेशनविषयी माहिती घेतलेली आहे. धन्यवाद.